नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
झालेला आहे. ह्याची मी एस्टिमेट पूर्ण नगरपालिकेतून करून घेतलेलं आहे. त्यांच्यासारखं खोटे टीव्हीवर काही केलेलं नाही. सगळ्यात महत्वाचं आमदार नुसतंच वरचा आणतात. काय वाटते मी वरचा आणते म्हणजे मी लय भारी आहे, मी लय भारी आहे. जिथून आलो तिथं पाठवायचा लय वेळ लागत नाही, आणले म्हणजे मी पाठवत होते. ज्या गावच्या पूर्वी त्या गावच्या बाबी असेल त्यांना अजून माहीत नाही त्या. त्यामुळे आमदारांना वाटते की मी लय भारी. विकासाचं तर एक शब्द बोलायचं, विकासाचा शब्द बोलला जावा मी त्याचं सांगितलं तर आभार मानतो. आपण जतमध्ये एकूण ते सत्तावीसशे घरांचं प्रकरण केलं, तेव्हा आमचे गायकवाड साहेब म्हणून हे होते ज्याला प्रत्येकाला घरकुल मिळावं आणि म्हाडा प्रकल्पाचं सत्तावीसशे घरं मंजूर केली, त्याचे तेवीसशे मंजूर आलेले आहेत. त्याचं मॅप नगरपालिकेचे आहे ते बघा, तेवीसशे घरांचे मंजूर आहे, तेवीसशे. गोंधळी समाज, विठ्ठल नगर, इंदिरानगर, तिने इंदिरानगरचा बरोबर एवढंच आहे, तो म्हणजे एवढं काय तर अशी घरं अशी घरं असं ह्या पद्धतीने प्रत्येकाचे येणार आहे. कोण बी एच येणार आहे ह्याची सिस्टम बी वेगळ्या पद्धतीने आहे. साडेचारशे स्क्वेअर फूट ते सातशे स्क्वेअर फुटाचं त्याचं काम होणार आहे. One B H K one R K अशी जी घरं आहेत. आणि नगरपालिकेत त्याचा फाईल सत्तर टक्के काम झालेलं आहे. परवा आमच्या मुख्याधिकाऱ्यांनी आम्ही फाईल मागितलं असता आमदार सांगितल्याशिवाय घेत नाही म्हणजे सत्तर टक्के आले जर खोटं वाटत असेल तर जागरूक नागरिकांनी कधीही जाऊन विचारावं की टीमूभाई बोलल्यावर खरं आहे का खोटं आहे. तेवीसशे घरे मंजूर सत्तर सत्तर टक्के काम झालेलं आहे. फक्त फाईल आता साहेबांनी सरकारकडून अजितदादांची सही घेतली की आपल्याला तेवीसशे घरकुल मंजूर ते शहराला. आणि भरपूर अशी कामं भरपूर आहेत. आमदारांनी फक्त विकासाच काय न सांगता मी ही करतो तेही करतो. प्राणी संग्रह ज्या वेळेला इथे सभा झाली तेव्हा आमदारांनी सांगितले होते की त्या डायरांमध्ये मी शंभर एकरमध्ये शंभर कोटी रुपयाचं आश्चर्य करतो इथल्या महिलांना यांना सगळ्यांना बघण्यासाठी. आणि गेल्या या आठवड्यात सांगितले की तिथं आश्चर्य गेलं म्हणून आता प्राणी संग्रहालय करते. त्यांच्या घराच्या गेस्टावर प्राणी संग्रहालय प्राणी आहे का ते? ते तर नुसता वरचा आणायचं आणि ऐकते म्हणून किती ऐकायचं आणि नुसता जावतं की तुम्ही गुंडगिरी करताय आणि गुंडगिरी करताय, प्रशासन आज आहे तर उद्या नाही. आता आमदारांना कुठेतरी चढ आलाय तर उतारा अजून त्याच्या ध्यानात नाही, काय चढ नसते. उतारा आल्यावर तुम्हाला कळणार नाही आमदार साहेब काय होते काय नाही ते. परवाच्या काय सभेत सांगितले की ब्राह्मणपुरीतलं विहीर मी उजवली म्हणून, ब्राह्मणपुरीतलं विहीर मी उजवली म्हणून त्या विहिरीचा वाद असताना तिथल्या लोकांची समजूत काढून उजवली.
आमच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये बिरोबा मंदिर जो सभा घेतली होती तिथे शौचालयाला दरवाजा बसवायचा होता. शौचालयाला ह्या आमदारांनी दहा दसी मला फोन करून दरवाजा बसवा म्हणून, ह्यांचं धाडस झाला नाही तिथे दरवाजा बसवला पंचवीसचा. ह्या मी स्वतःपासून चार दरवाजा आणि वाटलं तर आमदारांनी सीओला फोन लावून विचारावं खरा आहे का खोटा आहे, त्याची मोठ खोटं आहे माझं. उगाच खोटं बोलते, रिटून बोलते, प्रत्येकदा टीका करायच्या, मी असा आहे, मी तसा आहे. देवाभाऊचा फोन आला, आजकाल एवढी फोन येतात कुणाला बी, आज इतकी कलाकार झाल्यात की कुणाचे फोन कुठल्या आवाजात काढू शकते. स्टेजवर बसले, देवाभाऊचा फोन आलता, आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊचा फोन आलता, व्हिडिओ कॉल काय लावला नाही लोकांना ही देवाभाऊचं म्हणून. तिकडून येतात कुणाला ठेक्याला सांगायचा फोन करा ना, देवाभाऊच्या आवाजात फोन काढ म्हणून, हा देवाभाऊ सांगतो आम्ही तुमच्या बरोबर आहे. व्हिडिओ कॉल की करू दे आम्हाला, देवाभाऊ आहे का आणि कोण आहे? उगाच खोटं बोलते, रिटून बोलते. साहेबांनी सांगितलं की लय त्याच्यावर बोलू नका, त्याला किंमत दिली किती मोठा होत होती. तर साहेब जेवढं जम असेल तेवढं त्याला फोकवलं जात आले. प्रत्येकाला यायचं, येता वेळेस जॅकेट घालून यायचं, तर टी शर्ट घालायचं, खांद्यावर कुणाला तर घ्यायचं, वाजवायला लावायचं. येत्या एकोणतीसला वाजू त्यांनी चांगलं आणि नगरपालिकेत मी वाजवते आणि नुसता सांगायचं मी एवढा करतो, मी तेवढा करतो. विकासाचा कुठलाही माता भगिनीचं ही नाही. येत्या काळात माता भगिनींना काम देण्याचं जतमध्ये साहेब आता आपण ती हिरडी आणली नाही, शंभर टू व्हीलर फोर व्हीलरला पार्किंगची सोय करतो, शंभर फोर व्हीलर बसले आणि इथल्या वडापावरात तिथं टू व्हीलरचं पार्किंग होऊ शकते, मच्छी मार्केट होऊ शकते, मटन मार्केट होऊ शकते, ह्याचं त्यांच्यावर कुठलंही माप नाही. बाजारपेठेत एक जागा आहे आपली नगर परिषदेची, तीस लाख रुपयेचं त्याचं एस्टिमेट झालेलं आहे, सगळं झालं, टेंडरला गेलेलं आहे, प्रशासकीसाठी मान्यतेसाठी थांबलेलं आहे, शौचालय महिलांसाठी मंजूर झालेलं आहे तीस लाख रुपयेचं. तर कुठे तिने जाऊन सांगावं? आज तिने मोठं अजूनही सध्या ती कागदाचं पोटावर पोटचं काम ह्यांनी थांबवतं. बसवेश्वर मंदिराचं काम एकवीस लाख रुपये मी दिले नव्हते, कुठे एकवीस लाख रुपये? अहो या दुसऱ्याला एकवीस लाख रुपये हाणणार आहे, एकवीस पैसे दिले, एकवीस लाख काय घेतलं ते. आणि जेवढा कोण होतं तशी तेवढा मी ओळखते चांगला. फक्त मोठं बोलायचं, रिटून बोलायचं, आता प्रशासनात दबाव टाकून एडकेला अडवा, त्याला अडवा, त्याला बघतो त्याला बघतो, किती बी बघा आम्हाला काही फरक पडत नाही. आता आमच्या मध्ये सांगतात काय काय लय बोलू नका, लय हे आहे ते आहे. आम्ही बी ह्याच गावचं आहे, कोण गावावरून आणले, आणल्याला पार्सल याची टिकत नसते. आपण जरी हॉटेलला जेवण आणलं तर संध्या टाकते ती बाद झाले म्हणून, तर घरात स्वयंपाक टाकायला संध्या आली खाते. तसं ते आणलेलं जेवण आहे बाहेरचं, लई दिवस थांबत नाही, संध्याकाळ टाकून द्यायचा, एकोणतीस पुत्र टाकून द्यायचंच आहे. आम्ही बी गेल्याबरोबर फक्त खोटं बोलणे कुठलाही विकासाचं ध्येय नाही. पी वन पी टू अजून पार्किंग त्यांना करायचं नाही. P one P two P one इकडे कसं आहे तर इकडे त्याला मी बोललो तर राहू दे कशाला काय, प्रशासनाला बर्डन टाकून हप्ते काढले तरी आमदारांनी बोलले काय की आवे धंदे चालू आहेत. दोन्ही आमदारांनी सांगा, मडगा चालू आहे, क्लब चालू आहे, आवे धंदे चालू आहेत, कधी बोललेत का? कधीही बोलले नाही. कारण का हिंचे दोघांचे, ह्या दोघांचीच आहे. आज पुन्हा कोणाची कुठं चालू आहे, आवे धंद्यावर बोलत नाहीत, काहीही बोलत नाहीत, माता भगिनीच्या संरक्षणासाठी बोलत नाही. आज बाजारात जाताना माता भगिनींना अनेक अडचणी आहेत, पाण्याच्या प्यायची अडचण आहे, मोबाईल चोरी होते, गळ्याचं मंगळसूत्र चोरी होते. आज आपल्या त्या महिलांना जाताना सरकार बोलतील त्यावर मी काय तर बोलणार नाही. अशा अनेक गोष्टी असून आमदारांनी फक्त विकासावर बोलावं, कोणाची हजार कोटी आणतो, पाच हजार कोटी आणतो, नुसतं न जाता कशा पद्धतीने आणलं? आम्ही जशी कागद जावले, अहो तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाला विरोध केला आहे, नागरिक समाजाला विरोध करताय, मुस्लिम समाजाला विरोध करताय, बसवेश्वर समाजाचं काम म्हणजे आज बनवे साहेब आहेत, बनवे साहेबांना तिथं आहेत माहिती आहे की कोण गेले, बनवे साहेबांना माहिती आहे माझ्या आज कोळी समाजाचा वाद असताना देखील चोवीस गुंठे जागा आपल्या पट्ट्याने स्वतः करून दिली, चोवीस गुंठे जागा दिलेल्या आहे. आणि खरं आहे का खोटं आहे माझ्याकडून स्वतः सांगा. जर खोटं असेल तर उद्याच्या उद्या मी इलेक्शन माघार घेतो, खोटं असेल तर कधी बी सांगतो त्यांनी कुठलीही गोष्ट. तर ज्या वेळेला काम केले म्हणून ठणकावून सांगते, काम केलं तर ठणकावून सांगितलं नसतो.
इथं मारतो की कुठनं झूम केलं तर कुठनं पण दिसतंय की कष्टाची बट
आणि येत्या काळात जर शहराचा चेहरा मोहरा कसा बदलायचा, किती निधी आणायचा, किती रस्ते आहेत, हे आम्हाला सगळं माहिती आहे.
इथं घेऊन झूम कर ना.
त्यामुळं बाकी सर्व सरकार, आमचे मित्र तमोर साहेब आणि आमचे नेते आदरणीय जगताप साहेब हे सांगतील. तर एवढे की अशा भामट्या लोकांना आपण आणलेला आहे, यांना बाहेरच्या बाहेर पाठवायचं आहे. देवा चप्पल घेऊन काही जात नसते, सोन्याची चप्पल जरी असली नवीन असल्यावर पाय मध्ये नंतर टाकून देतो, म्हणजे आता आपली चप्पल पाहिजे, आता जरा घाण उतरले ठेवले नंतर टाकून द्यायचे. आणि जत शहर म्हणजे ही जी जत शहर आहे ते आमच्यासाठी देऊळ आहे, मंदिर आहे आमच्यासाठी, आणि याची पूर्ण जनता जी आमच्यासाठी देव आहे, माता भगिनी जेवढ्या ते आमच्यासाठी देव आहे. आणि ते देव त्या देवळाचं आणि देवाचं सेवा करायची आमच्या सर्व नगरसेवक जिम्मेदार. आम्ही त्या ह्या जनता जनता आमची देव आहे आणि शहर हे आमचं मंदिर आहे आणि फक्त आम्ही ही सेवा करणार, ही सेवा करायची संधी आपण सगळ्यांनी द्यावी. मी इथंच एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.